चांदवड तालुक्यातील धोडांबे येथील रहिवासी डॉक्टर सतीश शिवाजीराव साळुंखे हे अलीकडेच सायबर क्राईम हल्ल्याचा बळी ठरले. त्यांच्या मोबाईलवर अनोळखी क्रमांकावरून काही एपीके फाईल्स पाठवण्यात आल्या, जसे की P M Kisan list dot A P K, घरकुल योजना dot A P K, C S C centre dot A P K, S B I rewards dot A P K, M G B rewards dot A P K आणि solar pump list dot A P K. या फाईलपैकी एकावर क्लिक करताच त्यांच्या मोबाईलमधील खाजगी माहिती आणि डेटा हॅक करण्यात आला. हा प्रकार लक्षात येताच त्यांनी तात्काळ सायबर पोलिसांकडे तक्रार नोंदवली आहे. या प्रकारानंतर डॉक्टर साळुंखे यांनी इतरांना इशारा दिला आहे की अशा कोणत्याही एपीके फाईल डाउनलोड किंवा इन्स्टॉल करू नका, त्या सायबर हल्ल्यास कारणीभूत ठरू शकतात. सावध राहा आणि इतरांनाही सतर्क करा. सध्या सायबर फसवणुकीच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याने हा इशारा अत्यंत महत्त्वाचा ठरत आहे.
नमस्कार, मी डॉक्टर सतीश शिवाजीराव साळुंखे, अध्यक्ष, मातोश्री बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, जिल्हा युवा पुरस्कार प्राप्त संस्था. काल जो माझ्यावर सायबर अटॅक झाला त्या संदर्भात मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जी माझ्यावर वेळ आली ती कोणावरही येऊ नये त्या संदर्भात मी थोडक्यात माहिती देत आहे. काल सायंकाळी साडेपाच वाजेच्या दरम्यान नेहमीप्रमाणे मी घरी जायला निघालो असताना तर मोबाईलमध्ये एक लिंक आली आणि ती लिंक माझ्याकडनं गाडी चालवत असताना ती लिंक माझ्याकडनं प्रेस झाली आणि त्यामुळे मला लोकांचे फोन यायला लागले की डॉक्टर साहेब तुम्ही काय शेअर केलं. तर मलाही माहिती नव्हतं की नेमकं काय शेअर केलं. परत थोडंसं पुढे जात नाही तर परत मला दहा ते बारा जणांचे कॉल आले, डॉक्टर साहेब तुम्ही नेमकं काय शेअर केलं ते डिलीट करा. तर मी व्हॉट्सअप बघायला गेलो, बघितल्यानंतर माझ्या लक्षात आलं की माझा मोबाईल हॅक झालेला आहे, माझं व्हॉट्सअप कुठलंही चालू नाही. अशा वेळेस मला बऱ्याच लोकांचे फोन यायला लागले की डॉक्टर साहेब तुम्ही तर असं पाठवू शकत नाही, पण तुमच्या नावाने कोणीतरी विचित्र असलेले व्हिडिओ शेअर करत आहे. मग अशा वेळेस मी वडनेर पोलीस स्टेशनला आपले मुंडे सर जे आहेत पी आय त्यांच्याकडे गेलो आणि त्यांचं मार्गदर्शन घेतलं. सरांनी मला खूप छान प्रकारे मार्गदर्शन केलं आणि त्यांनी सांगितलं की सर तुम्ही आता एक काम करा, नाशिकला सायबर ब्रांच जे आहे त्या ठिकाणी तुम्हाला नंबर देतो, त्यांना जाऊन भेटा आणि आपली मदत करतील ते. त्या पद्धतीने मी आपल्या सायबर क्राईम ब्रँचला गेलो नाशिकला आणि त्या ठिकाणी भदाने पी आय त्यांनी खूप छान मार्गदर्शन केलं. तिथे मला निकम सरांशी मला त्यांनी भेट घालून दिली आणि भेट घालून दिल्यानंतर त्यांनी मला जी काही माहिती दिली ती प्रचंड घाबरण्यासारखी की सर आपल्या नाशिकमध्ये असे रोजचे प्रचंड प्रमाणात हजारो गुन्हे होत आहेत, बरेच ब्लॅकमेलिंगचे प्रकार चालू आहेत. तर सायबर क्राईम हा खूप मोठा प्रकारचा आहे. लोक जे पाहायचं ते पाहत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं दुसरीकडेच बघतायत. तर साय सायबर क्राईम हा खूप भयंकर प्रकार आता सध्या चालू आहे. तर त्या संदर्भातच त्यांनी मला पूर्ण माहिती विचारली आणि माहिती विचारल्यानंतर त्यांनी एकच सांगितलं की कुठलीही लिंक जर आली ज्याच्या पाठीमागे ए पी के नाव असतं कुठल्याही लिंकमध्ये, तर ती लिंक आपण ओपन करायची नाही. दुसरी गोष्ट, हा जो मोबाईल आहे हा अँड्रॉइड मोबाईल एक अणुबॉम्ब आहे. सगळ्यात महत्त्वाचं, जेवढा चांगला तेवढा तो घातक पण आहे. त्याची मला त्यांनी जाणीव करून दिली की आपण मोबाईल हाताळताना आपल्या मोबाईलमध्ये व्हायरस राहता कामा नये. तो व्हायरस राहू नये त्यासाठी त्यांनी एक मला म्हणजे मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी ते प्ले स्टोअरला जाऊन ते ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे. E scan CERT in bot removal म्हणून ते ॲप आहे, ते डाउनलोड करून घ्यायचं. ते डाउनलोड केल्यानंतर ते ज्या प्रमाणात आपल्याला सांगतं त्या पद्धतीने आपले व्हायरस जे मोबाईलमधले ते पहिले डिलीट करायचे आणि डिलीट केल्यानंतर आपण ईमेल करून द्यायचं आहे. तर सांगायचं तात्पर्य म्हणजे मी आपणाला एकच आव्हान करतो की जी माझ्यावर जी परिस्थिती बितली, सगळ्यात महत्त्वाचं माझ्या नावाने विचित्र व्हिडिओ पाठवून जी बदनामी झाली, तर ती खरंच मी सहन करू न शकणारी व्यक्ती आहे. पण तरी पण अशी वेळ कोणावरही येऊ नये म्हणून मी आपणाला सावध करतो की कोणीही सगळ्यात महत्त्वाचं जी अनोळखी लिंक आहे ती ओपन करू नका. सगळ्यात महत्त्वाचं कोणालाही शेअर करू नका, एवढंच मी या ठिकाणी सांगेल. आणि जरी आपल्यावर प्रसंग आला तर घाबरून जाऊ नका, लगेच पोलिसांना कळवा. सगळ्यात महत्त्वाचं कोणालाही विनाकारण पैशाचे देवाणघेवाण करू नका. हा खूप मोठ्या प्रकारात सायबर गुन्हे चालू आहेत. तर मी एवढंच या ठिकाणी कळकळीची विनंती करतो आणि जे माझ्यावर झालं ते कोणावर होऊ नये आणि माझ्यामुळे जो कोणाला त्रास झाला असेल त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सगळ्यात महत्त्वाचं सर्वांना विनंती आहे की लिंक बघा कशा येतात. P M Kisan link list, आपल्याला वाटतं आपल्या पी एम संदर्भात काही माहिती आलेली आहे का, घरकुल योजना संदर्भात काही माहिती आहे का, म्हणून घरकुल योजना ए पी के, त्याच्यानंतर C S C centre A P K, S B I rewards A P K अशा लिंक येतात. त्याच्या पाठीमागे ए पी के नाव लिहिलेलं असतं. तर माझी कळकळीची विनंती आहे, ज्याच्या पाठीमागे ए पी के नाव आहे ती लिंक ओपन करू नका. दुसरी गोष्ट, कुठलीही लिंक जी आपल्या ओळखीची नाही, ज्या आपल्या ओळखीचा माणूस सांगत नाही प्रत्यक्ष, तर ती लिंक ओपन करू नका, कारण खूप एखाद्याचं जीवन बर्बाद होऊ शकतं. एवढंच मी या ठिकाणी कळकळीची विनंती करतो. आणि परत एकदा माझ्या नावाने जो गैरवापर केला, सगळ्यात महत्त्वाचं असं कोणाच्याही बाबतीत होऊ नये आणि जो माझ्यामुळे त्रास झाला असेल त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. थांबतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.